हॅलो फ्रेंड्स, AK रेसिपीमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आपल्याला आज मिसळपावची रेसिपी बघायची आहे. तर त्यासाठी मी इथं पाव किलो मटकी घेतली आहे. तुम्ही बघू शकतात अशी मोड आलेली मटकी आहे. तर तुम्हाला अशी मटकी घ्यायची आहे. तुम्हाला जो क्वांटिटी पाहिजे आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही घेऊ शकता. मी तर इथं पाव किलो घेतली आहे, त्यानुसार आपण बनवणार आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. तर याला पाणी घालून आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची पहिलं. तर इथं आपली मटकी स्वच्छ धुवून झाली आहे. त्यामध्ये आपल्याला खूप जास्त पाणी घालायचं आहे, म्हणजे मॅक्स आपल्याला 1 ते 1.5 तांब्या याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हळद मीठ टाकून थोडंसं हिंग घालायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हळद एवढी घालायची आहे आणि मीठ हे मी छोटा चम्मच घेतल्यामुळे 4 चम्मच घालणार आहे. तर हळद मीठ झाले घालून आपलं एवढं असं हिंग घातलं आहे मी. आणि आता आपल्याला एक शिट्टी द्यायची आहे, 1 ते 2 शिट्ट्या देऊन आपल्याला. तर आपली आपण मटकी शिजत घातली आहे, त्यासाठी आपण आता मसाला रेडी करणार आहोत. तुम्ही बघू शकता ते व्हिडिओमध्ये याच्यामध्ये काय काय घातलं आहे आपण. धने घातलेले आहेत, दालचिनी, विलायची आणि लवंग आणि 2-3 आपले काळी मिरी. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तीळ पण घालायचं आहे. तर याला कलर असा हलकासा लाईट ब्राऊन येऊ द्यायचा आहे आपल्याला, तोपर्यंत भाजायचं आहे चांगलं आणि याचा एक पावडर तयार करायचं आहे. तर हलका लाईट ब्राऊन आपला झाला आहे मसाला, याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. असा लांबका असा कटिंग करून घेतला आहे मी कांदा, तो घालायचा. 1-2 कांदे घेतले आहेत मी याच्यामध्ये. खरपूस असा कलर आला पाहिजे याला, असा आपल्याला कांदा भाजायचा आहे. तर कांदा आपला झाला आहे खरपूस असा भाजून, लाईट ब्राऊन कलर याला आलेला आहे. याला पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर मी असा मसाला एका बाजूला केला आहे हा. यामध्ये आपल्याला नारळ घालायचा आहे. तुम्ही खोबरं यूज करू शकतात, पण आता माझ्याजवळ जे अवेलेबल आहे ते यूज करायला लागले मी, अन्यथा तुम्ही वापरू शकतात खोबरं. याला पण आपल्याला थोडासा कलर येऊ द्यायचा आहे आणि मग हे पूर्ण मिश्रण मिक्स करायचं आहे.
तर खोबरं आपलं भाजलं, याला पूर्ण मिक्स करून घ्यायचंय आणि याला थंड होऊ द्यायचंय आणि मग आपल्याला मिक्सरमधून याचं वाटण तयार करायचंय. तर जो मसाला आपण भाजलेला होता त्याचा मी पावडर असं बनवला आहे. याच्यामध्येच आता आपल्याला कांदा खोबरं जो भाजले ते पण याच्यामध्ये घालून आपल्याला मिक्सीमधून काढून घ्यायचंय. हा मसाला मी त्याच्यात टाकून घेतला. आता याला आपल्याला मिक्सीला काढायचं आहे, बारीक करायचं आहे पेस्ट एक त्याचं. तर आपल्याला इथे थोडंसं टोमॅटो आणि अद्रक लसूण हे एवढं घेतलं आहे मी, हे पण भाजायचं आहे हलकंसं तेल घालून. हे पण भाजून झाले आपल्याला, आता याला पण मिक्सरमधून काढायचं आहे. मी आता गॅस ऑफ करते. तर इथं आपले पूर्ण मसाले मिक्सरमधून काढून झालेत आणि मी त्याचा पेस्ट पण रेडी केलं आहे. तर आपण आता याला फोडणी घालू. मी तर तेल घेतलं आहे, तेल थोडं जास्त घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरे घालायचे आहेत थोडे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता पण घालायचा आहे. त्यानंतर हा थोडासा किचन किंग मसाला आणि लाल तिखट घातलंय मी यामध्ये. बनवला होता तो मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. याला मिक्स करायचं आहे आपल्याला चांगला. आता यामध्ये मसाल्याला लागण एवढं आपल्याला मीठ घालायचंय आणि थोडीशी हळद घालायची. तर आपल्या मसाल्याला तेल सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जी मटकी बॉईल केली आपण ती पाण्यासहित घालायची यामध्ये. याला मिक्स करायचं चांगलं मस्त असं. तर याला आपल्याला कव्हर करून ठेवायचे लो फ्लेमवरती एक 8 ते 10 मिनिटासाठी. सो फायनली आपली मिसळ पाव रेडी आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी तरी पण आली आहे. आणि आता आपण ही प्लेट अर्धी रेडी केली आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचा आपलं मिसळचा रस्सा. यामध्ये थोडी आपल्याला शेव घालायची आहे.
यामध्ये थोडासा आपल्याला कांदा पण घालायचा आहे आणि थोडंसं लिंबू टाकायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपली मिसळ पाव रेडी झाली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.